शासकीय आश्रम मुख्याध्यापक व कार्यालय अधीक्षकास म्हळसर येथून लाचेची रक्कम स्वीकारताना घेतले म्हळसर कॅम्प सुलवाडे तालुका शिंदखेडा येथील शासकीय आश्रम शाळेच्या मुख्याध्यापक व कार्यालय अधीक्षकास लाच घेणे चांगलेच महागात पडले आहे तक्रारदाराकडून या दोघांनीही बारा हजार रुपये लाच घेत असताना धुळे लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी म्हणसर कॅम्प सुलवाडे तालुका शिंदखेडा येथून दोघांना रंगेहात अटक केली आहे तक्रारदार यांच्या पत्नी महिला आदिवासी बचत बचत सचिव असून गटाने शिंदखेडा तालुक्यातील शासकीय प्राथमिक आश्रम येथे शालेय पोषण आहारा भाजीपाला पुरवठा करण्याचे कंत्राट घेतले असून तक्रारदार हे त्यांच्या पत्नीस मदत करत असतात सदर महिला बचत गटास वरील आश्रम शाळेकडून भाजीपाला पुरवठ्याचे मागील नऊ महिन्याचे देयक मंजूर करून दिले असता त्याचा मोबदला म्हणून तसेच उर्वरित दोन महिन्याचे पुढील देयक अदा करण्यास मदत करण्यासाठी मुख्याध्यापक प्रदीप कुमार राठोड व कार्यालय अधीक्षक हनुख भागले यांनी वीस हजार रुपये लाचेची मागणी केली तरजोडी आणती बारा हजार रुपये या दोघांनी देखील संबंधित तक्रारदाराकडून घेतली याची माहिती यापूर्वीच तक्रारदाराने लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली असल्याने या दोघांना देखील लाचेची रक्कम स्वीकारताना लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात अटक केली आहे पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध कलमानवे गुन्हा दाखल करण्यात आला आहे अशी माहिती लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उप अधीक्षक अभिषेक पाटील यांनी दिली आहे धुळे अब्दुल रहमान मलिक दुए। या जे तक्रारदार आहेत त्यांच्या नावे महिला बचत गटाची नोंदणी आहे आणि त्या बचत गटाला शासकीय आश्रम शाळेस भाजीपाला पुरवठा करण्याचं कंत्राटी मिळालेलं होतं आणि जे तक्रारदार होते हे त्या त्यांच्या पत्नीला आणि त्यांच्या बचत गटाच्या कामात त्यांना मदत करत होते ज्यावेळी तक्रारदार यांनी मागील नऊ महिन्याचं जे काही देयक होतं भाजीपाला पुरवठ्याचं ते त्यांनी जे या प्रकरणातील आवप लोकसेवक आहेत प्रदीप कुमार राठोड मुख्याध्यापक प्राथमिक आश्रमशाळा सुलवाडे आणि त्यांच्यासोबत कार्यरत असलेले जे कार्यालय अधीक्षक आहेत आ, भादले तर असे दोघांनी त्यांच्याकडून ते देयक मंजूर करून देण्यासाठी वीस हजार रुपये लाचेची मागणी केली होती आणि तडजोड्यातील बारा हजार रुपये लाच मागण्याचं त्यांनी मान्य केलं आणि सदरची जी लाच रक्कम आहे ती त्यांनी पंचांसमक्ष स्वीकारताना आम्ही त्यांना रंगेहात पकडलेला आहे आणि त्यांच्या विरुद्ध शिंदखेडा पोलीस स्टेशन या ठिकाणी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तरी सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की कोणत्याही शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्याने आपल्याकडे लाचेची मागणी केल्यास आपण कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे किंवा आमचा टोल फ्री क्रमांक एक शून्य सहा चार वर संपर्क करावा धन्यवाद